आदिवासी भागामधून उमेदवारी मिळावी अशी तुम्ही मगाशी तुमच्या मेळाव्यात मागणी केली, तुम्हाला नेमकं काय सुचवायचं आहे?
वाणी साहेब, आपण जर पाहिलं तर जुन्नरच्या आदिवासी भागातून या वेळेला महाविकास आघाडीचं जे अमोलजी कोल्हे साहेब हे उमेदवार होते आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं काम खरं तर आदिवासी भागातल्या सर्व मंडळींनी केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर झालेल्या मतदानाच्या 90% मतदान हे आदिवासी भागातून अमोलजी कोल्हे साहेबांना झालेलं आहे. ना भूतो ना भविष्य अशी खरं तर आदिवासी बांधवांना या बांधवांनी या वेळेला एकजूट दाखवली आहे. अशी एकजूट जर आमदारकीच्या टायमाला दाखवली, विधानसभेच्या टायमाला दाखवली तर कावा गागरेसुद्धा आमदार होऊ शकतो, हे खऱ्या अर्थानं मी त्या ठिकाणी मीटिंगमध्ये बोलून दाखवलं. आणि अशा पद्धतीनं जर आदिवासी भाग आणि तालुक्यातील आमची शिवसेनेची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची संघटना जर कधी काही माझ्या पाठीशी अशा पद्धतीने उभी राहिली तर कावा गागरे आमदार होऊ शकतं, असं मी मत माझं त्या ठिकाणी 100% कावा गागरे इच्छुक आहेत.
कावा गागरे इच्छुक आहेत काय?
कारण कावा गागरेंनी पंचायत समिती लढवल्याच्या नंतर खरं तर डायरेक्ट या ठिकाणी आमदारकी लढवणार आहेत. याचे कारण सांगतो. आज मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांनी जो सपोर्ट केलेला आहे, ज्या पद्धतीने आदिवासी बांधव या ठिकाणी मतदान केलेलं आहे, तुम्हाला माहीत आहे वाणी साहेब, या ठिकाणी जसं शिवसेनेच्या बाबतीत बोललं जात आहे, ज्याप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या संघटनेच्या बाबतीत बोललं जात आहे की शिवसैनिक कधी पेटत नाही. आता तुम्ही कोल्हे साहेबांच्या तोंडून हे वाक्य ऐकलं असेल, आणि पेटला तर तो विजत नाही. तशीच खरं तर आमच्या त्या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या संघटन आहे. आदिवासी बांधव कधी पेटत नाही आणि जर एकदा पेटला तर तो विजत नाही. आपण स्वतः याचे साक्षीदार आहेत, कितीतरी ठिकाणी आपण ते पाहिलेलं आहे. आणि हे मतदान म्हणजे आदिवासी भागातून घडवलेला इतिहास आहे, याच्यामध्ये तुम्हाला पण नवीन सांगण्यासारखं काही नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.